आज शनिवार दिनांक 14/9/2024 रोजी प्रेरणाश्री स्वतिक जीवदया ग्रुप अंधेरी मुंबईचे माननीय कमलेशभाई सावला व विपुलभाई जैन द्वारा संचलित BJ चॅरिटेबल ट्रस्ट बांद्रा मुंबई, सुरुभाई, जयश्रीबेन, राहुलभाई, दक्षताबेन, साजिलजी, निशितजी, चांदनीजी, फाल्गुनीजी तसेच ऑल समस्त पटेल परिवार व किरण हिंदोच्चा यांच्याकडून आजची बेघरांना भोजनसेवा देण्यात येत आहे. त्यानिमित्तानं बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र Nandadip Foundation यवतमाळ समस्त प्रेरणाश्री स्वतिक जीवदया ग्रुप अंधेरी मुंबईचे मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय गांधी.
ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. ॐ शान्ति शान्ति शान्ति.